तर या संदर्भात आता संपूर्ण राज्यातली परिस्थिती नेमकी काय आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नागपूरमधून आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे, नाशिकमधून तबरेज शेख आणि छत्रपती sambhajinagarमधून माधव सावरगावे आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी नागपूरमध्ये पराग ढोबळे यांच्याकडे जाते. पराग, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी आता झालेली आहे. काही ठिकाणी भाज्यांची आवक देखील कमी झालेली आहे, त्यामुळे दर वाढत आहे, पेट्रोल पंपांवरती गर्दी झालेली आहे. सध्याची नागपूरमधली परिस्थिती काय आहे?
सेजल, नक्कीच सकाळपासून आपण दृश्यांमध्ये आपल्या प्रेक्षकांना दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने जे आहे पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळत आहे आणि जो काही संप पुकारलेला आहे त्याचा परिणाम जो आहे तो आता जीवनावश्यक वस्तू म्हणजेच भाजी बाजारावर सुद्धा होताना दिसून येत आहे. सध्या मी नागपुरातील जे कळमना बाजार आहे ते ए पी एम सीचं मोठं मार्केट आहे आणि या मार्केटवरही त्याचा परिणाम झालेला आहे. सर्वसामान्यांना जे भाज्या मिळत होत्या त्या भाज्यांचे दर आता कडाडलेले आहे आणि त्यामुळे मोठा फटका जो आहे तो सर्वसामान्य लोकांना बसतो आहे. आपल्यासोबत स्थानिक आणि जे आहे बाहेरून येणाऱ्या वाहनांच्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी व्यापारी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीचा जो परिणाम आहे तो झालेला आहे. दादा, काय नाव आहे तुमचं, काय परिणाम झालेला आहे?
अविनाश भैसे, अविनाश सुनीलराव भैसे. परिणाम असा आहे की मालाची आवक थोडी कमी झालेली आहे आणि ट्रान्सपोर्टमुळे व्यापारावर थोडासा फरक पडलेला आहे की बाहेरचे लोक आणि गाड्या ज्या बाहेरून येणार होत्या त्या कमी झालेल्या आहे, त्याच्यानी थोडासा फरक आमच्या व्यापारावर पडलेला आहे.
बाहेरून येणाऱ्या वाहनांची कुठेतरी संख्या कमी झाली, म्हणजे माल जो भाजीची आवक आहे ती कमी झाली, त्याच्यामुळे जो किती फटका बसलेला आहे, भाज्यांचे दर काय वाढलेले आहे, म्हणजे वीस रुपये किलो ते चाळीस रुपये किलो ते काय परिणाम झाला
पहिले भाज्याचे दर जे चाळीस रुपयाचे होते, आता एकदम सडनली कमी झालेले आहे.
आणि स्थानिक बाजारपेठेची काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही?
जसं साधारणपणे आपल्याकडे फुलगोबीच्या पंचवीस ते तीस गाड्या येत होत्या, तर सध्याच्या परिस्थितीला हे संप पुकारल्यापायी दहा ते पंधरा गाड्या आल्यामुळे गोबी जी पंधरा रुपये ते दहा रुपयापर्यंत आली होती ती पस्तीस रुपयापर्यंत गेलेली आहे.
इतर भाज्यांची काय परिस्थिती आहे?
सप्ताहाचंच पालकचंही आहे. पालक आपली पाच रुपये सहा रुपये किलोवर होती, ती एकदम वीस ते पंचवीस रुपये किलोवर आली. सांबार दहा पंधरा रुपये किलोवर होता, तो चाळीस पन्नास रुपये किलोवर गेलेला आहे. आणि वांगे जे पंचवीस रुपये वीस रुपयावर आले होते ते परत पस्तीस तीस चाळीसपर्यंत गेले आहे.
नक्कीच ही जी परिस्थिती आपण पाहतो आहे, भाजी बाजारातली ही परिस्थिती आहे.
हम्म
नागपुरातील मोठं मार्केट आहे आणि इथून मोठ्या प्रमाणात जे आहे भाजी इतर ठिकाणी जातात. या ठिकाणी आवक घटल्यामुळे जे आहे भाज्यांचे दर कडाडलेले आहे. पाच रुपये किलो मिळणारी जी पालक होती ती वीस ते पंचवीसच्या घरात गेली.
निश्चितच पराग, भाज्यांचे दर वाढलेले काही वेळासाठी थांबवतोय. नाशिकमध्ये तबरेज शेख आपल्यासोबत आहे. तबरेज, आपण बघतोय खरं तर नवीन वर्षाच्या सुट्ट्या होत्या आणि त्यानंतर आजचा पहिलाच वर्किंग डे म्हणावा लागणार आहे. शाळा महाविद्यालय सुरू झालेले आहेत, चाकरमानी आपल्या कामावर निघालेले आहेत, मात्र त्यांना या संपाचा जबर फटका बसतोय.
बरोबर आहे, ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपाचा फटका आता नाशिककरांना बसत आहे. आज वर्किंग डे आहे, क्रिसमसची आणि नाताळची सुट्टी होती, त्यामुळे आजपासून शाळा देखील सुरू झालेली आहे. मात्र नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोल पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा जाणवत आहे. पेट्रोल भरण्यासाठी सकाळपासूनच नाशिककरांनी पेट्रोल पंपावर गर्दी केलेली आहे. आपण बघू शकतोय का आपले गाड्या वाहनांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात नाशिककर रस्त्यावर उतर आलेले आहे, पेट्रोल पंपावर आलेले आहे आणि पेट्रोल भरण्या पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी रांगेत उभे आहे. जवळपास दोन ते तीन तासापासून लोक रांगेत उभे आहे आणि आपल्या वाहनामध्ये पेट्रोल भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. केंद्र सरकारने जे नवीन कायदा आणलेला आहे त्याच्या विरोधात ट्रक चालक ट्रक चालकांनी आंदोलन पुकारलेला होता आणि त्याचाच फटका आता कुठेतरी नाशिककरांना बसत आहे. आपण बोलूया, कधीपासून आले तुम्ही,
हा, आता एक तास झालं जवळजवळ.
कुठं जायचं होतं तुम्हाला?
नाही, आता बाहेरगावी जायचं आहे, परंतु पेट्रोल नाही.
क्या लगता है मैडम, तो जो पेट्रोल डीजल के लिए लाइन लगी है,
बहुत प्रॉब्लम हो रही है सबको और पहले से बताया भी नहीं उन लोगों ने कि पेट्रोल बंद होना है या तकलीफ़ होगी घर में करके बहुत प्रॉब्लम हो रही है, सबको ही तकलीफ हो रही है, बड़े बुजुर्ग सबको।
आजपासून शाळा सुरू झाली आहे, काय परिणाम झाले?
मेरे को मराठी नहीं आती.
आज से स्कूलें सुरू हुई है.
हाँ, कल से स्कूल चालू हो गई. मेरा बच्चा आगे लगा हुआ है, उसको भी स्कूल जाना है, कॉलेज जाना है, वो यहाँ पर खड़ा हुआ है इतनी देर से.
आपण बघू शकतोय का पेट्रोल आणि डिझेलच्या तुटवड्यामुळे अनेक लोकांना जे ऑफिसेस किंवा शाळेमध्ये जाण्यासाठी उशीर होत आहे. आपल्याबरोबर अजून काही लोक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, काय वाटतंय जे संप चालू आहे?
खूप जास्त प्रॉब्लेम होतो आहे संपामुळे. पेट्रोल पंपावर पण रांगा लागल्या आहे. पेट्रोल पण दोनशेच्या वरती टाकत नाही आहे, त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम झाला आहे. सगळ्या petrolpump, अर्धे petrolpump तर बंद आहे, जे चालू आहे त्यांच्यावर पण दोनशेच्या वरती पेट्रोल टाकत नाही आहे. संप किती दिवस चालणार आहे ते पण माहीत.
निश्चितच तबरेज, नाशिकमध्ये देखील परिस्थिती वाईट आहे आणि या संपाचा फटका नाशिककरांना बसतोय. छत्रपती संभाजीनगरमधून माधव सावरगावे हे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले. माधव, आपण बघतोय सर्वत्र या संपाचा फटका बसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कसा परिणाम या संपाचा झालेला आहे?
छत्रपती sambhajinagar शहरातल्या पेट्रोल पंपावर सकाळपासून पेट्रोलवर रांगा लागलेल्या आहेत. थोडं थांबता का जरा दो, दोन मिनिटे? बघ, छत्रपती sambhajinagar शहराच्या बाजूला धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि त्या महामार्गावर सकाळी जशी शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जी गर्दी दिसली होती त्याच पद्धतीनं इथं सुद्धा दिसते आहे. धुळे सोलापूर महामार्ग हा नाशिक धुळे पासून ते पुढे बीड, लातूर, उस्मानाबाद, तिकडे सोलापूर याकडे जोडणारा मार्ग आहे आणि तिथं मोठी वाहतूक वर्दळ असते. मात्र त्या ठिकाणी सगळ्या या वाहतूकदारांनी इथं ठप्प चक्का जाम केलेला आहे, जाम करून टाकलेला आहे, सगळी वाहनं थांबवलेली आहेत आणि त्यामुळं आता पुढची जी वाहतूक आहे ती होणार नाही असं दिसतंय. एकूणच काय तर हा वाहतूकदाराचा संप चिघळणार असं चित्र सध्या दिसतंय. आपल्यासोबत काही ट्रक चालक आहेत. इथं सगळे ट्रक तुम्ही थांबवून आंदोलन सहभागी झाले.
हा, ते कानून काला कानून आहे ना ते साहेब. हे काय करणार, कुठून आणणार? सात लाख रुपयांनी दहा वर्षाची सजा कोण काढणार आहे? दहा पंधरा हजार रुपये महिना आम्हाला आहे, त्याच्यातून काय हे कानून कसं काय काढलं याने?
हे त्यामुळं हे सगळे अडवलं. किती वेळ तुम्ही हे असंच करणार?
हे तेव्हापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत असंच राहील.
हा, जोपर्यंत कानून काळे कानून त्यांनी सांगितल्याप्रमाणे कायदा मागे घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका या सगळ्या ट्रक चालकांनी घेतलेली आहे.
निश्चितच धन्यवाद माधव, धन्यवाद पराग, धन्यवाद तबरेज दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.